ये है Khabron Ki Khabar और आप देख रहे हैं Khabron Ki Khabar TV.
Sir, आमच्या चॅनलवर आपला स्वागत अभिनंदन आहे आणि बालानगर ग्रामपंचायत आहे.
नमस्कार.
आपली पद काय आहे सर आणि सरपंच कोण आहे?
सरपंच मी ग्रुप ग्रामपंचायत बालानगर, बद्रीनाथ त्र्यंबक कोरडे उपसरपंच बोलतो. हा, सरपंच वंदना सोपन भालेकर.
आणि सभासदांची संख्या किती आहे?
सभासदाची संख्या 15 आहे, महिला 8 आहे, पुरुष 7 आहे.
सर, आपला कार्यकाळ किती वर्ष झालेले?
आमचा कार्यकाळ 4 वर्ष 10 महिने झाला.
सर, 4 वर्ष 10 महिन्यात आपण विकासाचे काय काय कामं केले ग्रामपंचायत?
आमच्या विकासाचे काम समजा ड्रेनेजचा लाईन केलेले आहे, समजा 90% गाव ड्रेनेज मुक्त केलेले आहे, म्हणजे नाल्यामुक्त.
आणखी काय काय केलेलं आहे सर?
अजून समजा रोड बनलेले आहे, समजा या अंगणवाडी दुरुस्ती, समजा शाळा दुरुस्ती, असे भरपूर कामं झालेली 4, 4.5 वर्ष.
सर, आपले बालानगर ग्रामपंचायत हद्दीत अशी मोठी कोणती समस्या आहे जे शासनाकडून आपण मागणी केली, फक्त आतापर्यंत त्याचं निवारण झालेलं नाही?
आमच्या मार्केटमध्ये एक रोड आहे, तो पाऊस पडला खूप आपला चिखल होतो तिथे, तर तेवढी फक्त बालानगर तेवढी समस्या राहिली आमच्या बालानगर.
बालानगर ग्रामपंचायत शाळे आणि धार्मिक स्थळे किती?
शाळे समजा आपलं शाळे आपला जिल्हा परिषद शाळा पहिली ते सातवी आणि उर्दू पहिली ते नववी.
आणि धार्मिक स्थळे किती आहे?
धार्मिक स्थळे 11 आहे, त्याच्यातले समजा प्रसिद्ध 3 स्थळे आहे.
आपलं नाव सांगा आणि त्याला पत्ता सांगा.
हा, बद्रीनाथ त्र्यंबक कोरडे, उपसरपंच, बालानगर.
सर, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे. सर, आपण एक बालानगर ग्रामपंचायतची ग्रामसेवक अधिकारी आहे सर, किती वर्षापासून कार्यरत आहे सर?
नमस्कार, मी निवारे, ग्रामसेवक बालानगर. मी 4 वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे.
सर, उपसरपंच साहेबांनी जी माहिती दिलेली आहे, 4 वर्षाचा कार्यक्रम झालेला आहे, आतापर्यंत जनतेचा काय किती काम झालेलं आहे आणि किती जनतेला लाभ झालेला आहे?
आपण MRGS अंतर्गत 250 लोकांना जवळपास योजना लाभ दिले. बॅग वगैरे ठेका अजून आपल्याकडे रेल्वेचं काम 90% आसपास पूर्ण होतं.
सर, जे जनतेला रहिवासी जन्म मृत्यूचे प्रमाणपत्र जी आवश्यकता असते, आपल्याकडे काय काय सुविधा आहे सर?
आपल्याकडे रहिवासी मिळतं, जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, साधे सुद्धा आपण देतो.
सर, लाडकी बहिणाचे जे KYCचे जे प्रक्रिया चालू आहे, आपल्याकडे याची सुविधा कशी आहे?
आपल्याकडे आहे, आपल्याकडे संगणक परिचारक म्हणून आहे आणि त्याच्याकडे आपण जे काही ग्रामस्थांना KYC करायचे आहे तिथे
ते फ्री आहे की अपेक्षा मानधन आहे?
KYC साठी.
काय नाव आहे सर आपला?
नितीन मुस्तफा.
सर, हमारे न्यूज चैनल पे आपका स्वागत है. आप भी बालानगर ग्राम पंचायत में रहवासी है, आप भी अल्पसंख्यक समाज से आते हैं. सरपंच साहब ने जो माहिती दी, तो क्या सच में विकास के काम हुए यहाँ पर?
हाँ, हुए ना, काम हुए.
क्या क्या काम हुए?
ड्रेनेज हुई.
देने से होए, घरकुल का फायदा हुआ है. घरकुल हुए 475 मंजूर है, 200 से 250 काम चालू है अभी.
अभी आप क्या करते हो?
अपन अपनी होटल है, हाँ.
क्या नाम है आपका?
सोहेल अयूब पठान.